नमस्कार, स्वागत आहे तुमचे आमच्या चॅनेलमध्ये. आवाज महामुंबईचा, शोध बातमीचा, कौल मनाचा. चला तर मग आमचे चॅनेल शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. मुंबई बंदर परिसरातील मालेट बंदर येथे कॉर्पोरेट कार्यालय इमारतीचा विकास करण्याची जनेप प्राधिकरणाची घोषणा. भारतातील सर्वोत्तम कामगिरी करणाऱ्या जवाहरलाल नेहरू बंदर प्राधिकरणाने मंगळवार दिनांक पंचवीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी मुंबई बंदर क्षेत्रातील मालेट बंदर येथे कॉर्पोरेट कार्यालयीन इमारतीचा विकास करण्याची घोषणा करण्यात आली. जनेप प्राधिकरणाचे अध्यक्ष आणि वाढवण बंदर प्रकल्प लिमिटेडचे अध्यक्ष तथा महासंचालक श्री उन्मेष शरद वाघ भा रा से यांनी प्रसारमाध्यमांशी संवाद साधताना उपरोक्त घोषणा केली. या कॉर्पोरेट कार्यालय इमारतीच्या विकासासाठी जनेप प्राधिकरणाला बंदरे, जहाज वाहतूक आणि जलमार्ग मंत्रालयाकडून M O P S W तत्वतः मंजुरा मंजुरी मिळाली आहे. जनेप प्राधिकरणाने प्रसारमाध्यमांच्या प्रतिनिधींच्या उपस्थितीत सात दशलक्ष टी यू एसच्या विक्रमी हाताळणीचा आनंद केक कापून साजरा केला. सतरा मार्च दोन हजार पंचवीस रोजी जनेप प्राधिकरणाने ही महत्त्वाची कामगिरी केली. हे जनेप प्राधिकरणाचे उत्कृष्ट परिचालन प्रयासांचे आणि त्याच्या टर्मिनल ऑपरेटरांच्या मेहनतीचे प्रतीक आहे. प्रसारमाध्यमांशी संवाद साधताना जनेप प्राधिकरणाचे अध्यक्ष आणि वाढवण बंदर प्रकल्प लिमिटेडचे अध्यक्ष तथा महासंचालक श्री उन्मेष शरद वाघ भा रा से म्हणाले, यावर्षी आम्ही प्रथमच सात दशलक्ष टी यू एसचा टप्पा ओलांडला. हे आमच्या वृद्धीचे आणि प्रगतीचे प्रतिबिंब आहे. आमचे टर्मिनल ऑपरेटर उत्कृष्ट काम करत आहेत आणि बंदर परिसंस्थेतील सहकार्यात्मक प्रयत्नांचे या यशात योगदान आहे. चौथ्या कंटेनर टर्मिनलच्या दुसऱ्या टप्प्याच्या कार्यान्वयनासह लवकरच जनेप प्राधिकरण एक कोटीहून अधिक टी यू एसची कंटेनर हाताळणी क्षमता असलेले भारताचे पहिले बंदर असेल. ते पुढे म्हणाले की, वाढत्या व्यापार मागणीला तोंड देण्यासाठी आम्ही आमच्या पायाभूत सुविधांचा विकास करत आहोत. उत्कृष्ट उत्कृष्टतेसाठीचा जनेप प्राधिकरणाचा दृष्टिकोन बंदराच्या कामकाजाच्या पलीकडे जागतिक दर्जाच्या पायाभूत सुविधांच्या निर्मितीपर्यंत असा विस्तारित आहे. मुंबई बंदर क्षेत्रातील मालेट बंदर येथील आमच्या कॉर्पोरेट कार्यालयाच्या उभारणीचा निर्णय ही आमची कार्यक्षमता आणि अखंड समन्वयाप्रती आमची बांधिलकी प्रतिबिंबित करतो. जनेप प्राधिकरण वीसपेक्षा जास्त मजल्यांची प्रतिष्ठित उंच इमारत विकसित करण्याची योजना आखत आहे. प्रस्तावित कॉर्पोरेट कार्यालयाची जागा फेरी व्हार्फ आणि डोमेस्टिक क्रूजला लागून असलेल्या मालेट बंदर रोडवर आहे. मुंबई बंदर प्राधिकरणाने एम बी पी ए जनेप प्राधिकरणाला बारा हजार आठशे चार चौरस मीटर तीन पॉईंट सोळा एकर भूखंड लीजवर देण्याचे मान्य केले आहे. आवाज महामुंबईचा चॅनेलसाठी Milind Kharpatilसह तृप्ती भोईर, मुंबई.